आश्चर्य म्हणजे एवढ्या मोठ्या कारवाई दरम्यान पोलिसांच्या उपस्थितीतही तो सहजपणे निसटला. हे प्रकरण अनेक प्रश्न निर्माण करतं. इतक्या महत्त्वाच्या क्षणी पोलिसांचे दुर्लक्ष की अजून काही? प्रश्न एवढाच, पोलिसांच्या गस्ती दरम्यान आरोपी पळून गेला की त्याला पळण्याची संधी मिळाली, असा प्रश्न उपस्थित होत आहे. मोखाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत 21 जुलैला रात्री गस्तीवर असलेल्या पथकाला रात्री 2च्या दरम्यान मोखाडा त्र्यंबकेश्वर रोडवर क्रेटा कार क्रमांक MP 09 CZ 6669 ही कार भरधाव वेगानं जात असताना आढळून आली. त्यामुळे पोलीस अंमलदार बापू नागरे यांना संशय आल्याने पोलीस हवालदार शशिकांत भोये आणि पोलीस अंमलदार बापू नागरे यांनी सदर कारचा पाठलाग केला असता मौजे चिंतुतारा गावाच्या शिवारात कारचा चालक हा अंधाराचा फायदा घेऊन गाडीची चावी घेऊन पसार झाला होता. कारची तपासणी केली असता त्यात अफूचे पोते भरलेले आढळून आले आहेत. पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याचे सक्त आदेश संबंधित प्रभारी अधिकाऱ्यांना आणि स्थानिक गुन्हे शाखेला दिले आहेत. त्याचा परिपाक म्हणून या कारवाईकडे पाहिले जात आहे. कारची तपासणी केली असता त्यामध्ये 7,80,340 रुपये किमतीचा 111.420 किलोग्रॅम वजनाच्या अफूच्या बोंडाचा चुरा आणि HR 36 AC 2410 आणि MH 05 DS 2526 क्रमांकाच्या बनावट नंबर प्लेट आणि 8 लाख रुपये किमतीची क्रेटा कार असा एकूण 15,80,340 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत मोखाडा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 119/2025, NDP कायदा 1985चे कलम 15 क व 8 क, मोवाका कलम 184 प्रमाणे अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमनाथ ढोले करत आहेत. आश्चर्य म्हणजे एवढ्या मोठ्या कारवाई दरम्यान पोलिसांच्या उपस्थितीतही तो सहजपणे निसटला. हे प्रकरण अनेक प्रश्न निर्माण करतं. इतक्या महत्त्वाच्या क्षणी पोलिसांचे दुर्लक्ष की अजून काही? प्रश्न एवढाच, पोलिसांच्या गस्ती दरम्यान आरोपी पळून गेला की त्याला पळण्याची संधी मिळाली, असा प्रश्न उपस्थित होत आहे. News police reporter Dnyaneshwar Palve, Mokhada.